नमस्कार. आजी आणि अंजलीचं बोलणं चालू असतं. त्या दोघीही म्हणत असतात, काहीतरी असं आहे जे भयानक आहे. अर्णवचा असा अस्वस्थपणा मनाला खायला लागतोय. नाही, आता काही करून आपल्याला लवकरात लवकर ईश्वरीला इंदोरीला जाण्यापासून थांबवलंच पाहिजे. तेव्हा अंजली बोलते, आजी मला तुझ्या बोलण्याचा अर्थ समजतोय, पण कितीही काही झालं तरी तुला माहिती आहे ना, ईश्वरी नाही थांबणार, कारण तिच्या आईचा निर्णय आहे आणि शेवटी तिच्या आईचा निर्णय तिच्यासाठी शेवटचा निर्णय आहे. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, ते काही असलं तरी सुद्धा एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी ईश्वरीला जाऊ देणार नाही. ईश्वरीला मी थांबवणार म्हणजे थांबवणारच. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, आजी मला तुझं वागणं कळतंय, समजतंय, पण प्लीज तू शांत हो, कारण खरं सांगू का, तुझ्या अशा वागण्यामुळे स्वतःलाच त्रास करून घेतेस. प्लीज आजी, प्लीज शांत हो. तेव्हा लगेच आजी बोलते, नाही, मला शांत व्हायचंच नाही, मला तर आता योग्य ती लायकी दाखवायचीच आहे आणि ईश्वरीशी जाऊन काय ते बोलायचंच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अंजली बोलते, चल मग कशाला वेळ घालवूया. तेव्हा लगेच मोठ्याने आजी बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही, पण खरं सांगायचं तर मला माझ्या चिंटूसाठी हा निर्णय घ्यावाच लागेल, कारण माझ्या चिंटूसाठी हा निर्णय खूपच योग्य आहे आणि मला त्याच्या भल्याचा विचार करावाच लागणार. तेव्हा मात्र अंजली बोलते, आजी चल, आपण चिंटूसाठी एवढं तर करूच शकतो. ईश्वरीशी जाऊन बोलावं लागेल. एकदा त्याच्या आयुष्यातून प्रेम कायमचं निघून गेलंय, त्या मुलीने त्याला धोका दिला, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी ईश्वरीला मी त्याच्यापासून लांब जाऊ देणार नाही. मी कायम ईश्वरीला त्याच्यासोबतच राहू देईन. आणि अंजली आणि आजी बस स्थानकावर निघालेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरीची आई नम्रता आणि ईश्वरी बस स्थानकावर आलेले असतात. तेवढ्यात मात्र आजी मोठ्याने हाक मारते, ईश्वरी थांब. तेव्हा मात्र ईश्वरी लगेच आजीजवळ येते आणि आजीला बोलते, आजी तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच आजी बोलते, ईश्वरी तू का चालली आहेस? अगं नको ना जाऊस, माझ्या चिंटूच्या आयुष्यातून अशी निघून गेलीस तर माझा चिंटू परत एकदा तसाच होईल आणि काही झालं तरी मी माझ्या चिंटूला तसं नाही बघू शकत आधीसारखं. ईश्वरी तू त्याच्या आयुष्यात आलीस आणि माझा चिंटू अगदी बदलला.
प्लीज ईश्वरी, तू त्याच्या आयुष्यातून निघून जाऊ नकोस. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, प्लीज आजी समजून घ्या, अर्णव सर आता खूप बदलले, ते पहिल्यासारखे नाही वागणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि तुम्ही मला का अडवताय आजी? प्लीज तुम्ही मला अडवू नका, मला माझ्या आईसोबत जाऊ दे. माझ्या आईने सुद्धा हट्ट धरलाय, काही झालं तरी उद्याच्या उद्या इंदोरला जायचं असं तिने मला सांगितलं होतं आणि म्हणूनच आम्ही आज इंदोरला निघालोय. आणि इंदोरला निघाल्यामुळे आता प्लीज मला अडवू नका, प्लीज जाऊ दे. तेव्हा मात्र आजी मोठ्याने बोलते, मला तुझ्या आईशी बोलावं लागेल, पण मी माझ्या चिंटूच्या आयुष्यातून तुला जाऊ देणार नाही. तेव्हा मात्र आजीला काय बोलावं तेच ईश्वरीला समजत नसतं आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, खरं सांगू का आजी, मला तुमच्या बोलण्याचा अर्थच लागत नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, तुम्हाला जर का माझ्या आईशी बोलायचं असेल तर बोला, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे तुम्ही प्लीज जरा शांत व्हा, कारण माझी आई आता कोणाचं ऐकेल असं मला वाटतच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, बघू देत ना तुझ्या आईला कसं समजवायचं ते मी बघेनच, आणि तू नको काळजी करूस, मी आहे ना, काय करायचं ते मी बघतो. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही तुझ्या सोबतच आहोत, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं आजी, मला कळतंय तुमच्या भावना मला समजताय, पण प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या संबंधी काही एक बोलायचं नाही, आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, प्लीज प्लीज तू हे सर्व थांबव. तेव्हा मात्र आजी काहीच बोलत नाही आणि आजी मोठ्याने ईश्वरीच्या आईला हाक मारते. तेव्हा ईश्वरीची आई आजीकडे बघते आणि ईश्वरीच्या आईला धक्काच बसतो, तर आजीच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, तू ईश्वरीची आई आहेस? तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, हो माझीच आई आहे ती. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ईश्वरी ही सुषमा, हिच्याचमुळे माझ्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तेव्हा लगेच ईश्वरीची आई मोठ्याने बोलते, नाही हो आई, तुम्ही प्लीज विचार करा, तुम्ही प्लीज प्लीज शांतपणे माझं ऐकून घ्याल का? मी तुमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करेन असं तुम्हाला का वाटतंय? खरंच सांगते, मी तुमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त नाही केलं, प्लीज समजून घ्या. तेव्हा जे काही झालं ते खूपच चुकीचं होतं आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता त्रासच होतो. प्रत्येक वेळेला ज्या गोष्टी घडायच्या आहेत त्या घडणारच, आणि खरं सांगायचं तर आता प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही.
काही झालं तरीसुद्धा या गोष्टी मला अजिबात लक्षातसुद्धा आणायचं नाही. खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र ईश्वरीची आई खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरीची आई मोठ्याने बोलते, बस झालं, तुम्ही माझ्यावरती खूप आरोप करताय असं नाही का वाटत? तुमचं हे सगळं वागणं थांबवा, कारण तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय आणि मला तुमचं हे वागणं कधीच कळत नाही. खरं सांगायचं तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, मी तुमच्या मुलीच्या आयुष्याची वाट नाही लावली. खरं तर तुमच्या मुलीच्या आयुष्याची वाट त्या वल्लरीने लावली. तेव्हा मात्र आजी खूपच चिडते आणि मोठ्यानी ओरडत ईश्वरीच्या आईच्या कानाखाली मारते. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी पुरे, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. हे बघा, आजपर्यंत मी तुमच्याबद्दल आदर मनात ठेवू नये म्हणून, नाहीतर माझ्या आईशी असं वागणाऱ्याला मी माफ करणार नाही. मुळात तुमची हिंमतच कशी झाली आजी? तुमच्या वयाचा मान ठेवायचा म्हणून मी तुमच्याशी नीट वागतेय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला माझ्या आईची माफी मागावी लागेल. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी तू शांत हो. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, अशी कशी शांत होऊ? आजी जे काही वागल्या ते चुकीचं वागल्या. माझी आई कधीच खोटं बोलत नाही आणि कधीच खोटं बोलणार सुद्धा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायचं नाही. तेव्हा मात्र सुप्रिया मोठ्याने बोलते, ईश्वरी तू जरा गप्प बस, तुला मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र ईश्वरी चांगलीच गांगरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी सुप्रियाचा नक्की भूतकाळ काय हे शोधू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.